C MARATHI, चर्चाही होणारच.
खोतवाडीमध्ये 2 दिवसात घरकुल सर्वे पूर्ण, प्रहार संघटनेनं दिला होता आंदोलनाचा इशारा. खोतवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने केलेल्या घरकुल सर्वेमध्ये ग्रामपंचायतीनं जाणीवपूर्वक घरकुल आवास योजनेपासून बऱ्याच ग्रामस्थांना वंचित ठेवलं असल्याचा आरोप प्रहार जनशक्ती पक्षानं निवेदनाद्वारे गटविकास अधिकारी हातकणंगले यांच्याकडे केला होता आणि पंचायत समितीमार्फत घरकुल सर्वे पूर्ण करावा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. याची दखल घेऊन गटविकास अधिकारी मोकाशी मॅडम यांनी पंचायत समितीमधील तुकाराम माने, विनायक गाडवे, जाधव यांना खोतवाडीमधील घरकुल सर्वे पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. या सर्वांनी मिळून 2 दिवसात 126 ग्रामस्थांचा घरकुल सर्वे पूर्ण केला. ग्रामपंचायतकडून मागील 3 महिन्यात फक्त 74 सर्वे करून यादी जाहीर केली होती, पण प्रहारच्या आंदोलनाच्या इशाऱ्यामुळे गटविकास अधिकारी यांनी तात्काळ सर्वे पूर्ण केला. म्हणून खोतवाडी ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी मोकाशी मॅडम तसंच सर्वेसाठी आलेले तुकाराम माने, जाधव व विनायक गाडवे यांचं पुष्पगुच्छ देऊन आभार व्यक्त केले. या प्रहारचे खोतवाडी शहर अध्यक्ष नागेश मुळी, गजानन लोहार, दत्ता पवार, हसीना शेडशाळे, अर्चना कुंभार, पूजा वरुडे तसेच खोतवाडी ग्रामस्थ उपस्थित होते.
C MARATHI, चर्चाही होणारच.